नमस्कार, माझे नाव जान्हवी अमोल खंडरे आहे. माझा वर्ग आठवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नरसाळा आहे. माझा विषय भारतातील उद्योग. मीने जे पुस्तक वाचले त्या पुस्तकाचे मुखपृष्ठ आकर्षित व आनंददायी वाटले. स्वातंत्र्यापूर्वी आपला 100 वर्ष आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जात होता. आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जात होता, पण आपल्या देशामध्ये खतांचे कारखाने नव्हते. 1960मध्ये आपल्या देशामध्ये गॅस व तेलाचे मोठ्या साठ्याचे उत्पादन सापडले. स्वातंत्र्यापूर्वी आपल्या देशाने खूप मोठी प्रगती केली. स्वातंत्र्यापूर्वी आपल्या देशामध्ये गॅस, पेट्रोल, तेल व यांची मोठ्या मोठ्या प्रगती होत गेली. आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा करण्यात आला होता. आपला देश सुमारे 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत राहिला. आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर खूप मोठी मजल मारणी करण्यात आली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद.